मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, येत्या नऊ तारखेला भव्य असं श्रीनाथ केसरी एक आदत एक दुसरा बैल मैदान अ, पार पाडणार आहे आणि आपल्याला माहीत असेल, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रदादा पाटील यांच्या आयोजनामध्ये हे मैदान अ, होणार आहे. आणि या मैदानाचे जे काही गाड्यांची नोंद करण्याची तारीख जी होती ते बॅनरनुसार आजची सहा तारखेची डेट ही त्या ठिकाणी मित्रांनो गाडी नोंद करण्यासाठी देण्यात आलेली होती. आणि लॉट हे या मैदानाचे लाईव्ह लॉट सात तारखेला काढण्यात येणार होते असं नियोजन करण्यात आलं होतं. परंतु मित्रांनो, काही अ, बदल याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तो म्हणजे उद्याचे जे लाईव्ह लॉट काढण्यात येणार होते ते उद्या काढले जाणार नाही आहेत, तर ते मैदानाच्या एक दिवस आधी म्हणजे आठ तारखेला काढण्याचा निर्णय या ठिकाणी मित्रांनो घेण्यात आलेला आहे. कारण बऱ्याचशा बैलगाडी मालकांचे वगैरे असे दादांच्यापर्यंत फोन वगैरे गेलेत की बऱ्याच जणांना अजून पायऱ्याची अडचण आहे किंवा पैरे वगैरे झाले नाहीत, अशा काय बऱ्याचशा बैलगाडी मालकाला अडचण आहे. आणि त्याचबरोबर अजून काही अ, गोरगरीब bailgada मालकांना या स्पर्धेमध्ये भाग घेता यावा म्हणून त्या ठिकाणी एक दिवस अजून वाढवून देण्यात आला आहे. म्हणजे उद्याच्या सात तारखेपर्यंतही संध्याकाळपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी गाड्यांची नोंद करू शकताय. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट हे आठ तारखेला कन्फर्म शंभर टक्के त्या ठिकाणी आठ तारखेला लाईव्ह लॉट हे मैदानाचे एक दिवस आधी काढण्यात येणार आहे. तर असे एक महत्त्वपूर्ण अपडेट हे आपल्या फॉर्च्युनर मैदान म्हणजे श्रीनाथ केसरी मैदानाबाबत मित्रांनो मिळालेली होती. जे कोणी bailgada मालक चालक असतील यांनी नोंद घ्यावी. बॅनरवरती सहा तारीख ही लास्ट देण्यात आली होती, पण एक दिवसाची मुदत त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेली आहे. जे कोणी बैलगाडी मालक चालक हे नोंद करायचे बाकी असतील त्यांनी नक्कीच शंभर टक्के नोंद करून घ्या. आठ तारखेला लॉट हे एक दिवस आधी त्या ठिकाणी काढण्यात येणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, मैदानाचे जे काही पुढील अपडेट असेल ते देखील तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज देखील DEVDATTA MORE D M या नावानंच आहे. त्या ठिकाणी देखील तुम्ही ते पण फॉलो करून घ्या. बरेचसे अपडेट आपण आपल्या या दोन्ही पेजवरती देखील देत असतो. धन्यवाद.